वरती वय
पाहुणे आलेत ना,
वरती हो.
पाहुण्याला ओवाळायला आणलं. याला याला आधी. अहो, काय म्हणली?
Thank you.
कुठे चालला रोहन? रोहनचा जिगरी आलाय ना आज.
तुझी गिरी माझा फक्त आणि फक्त उभं त्याच्यासाठी टेन्शन मध्ये सिद्धू बजाज नगरवाला यांची येल पुढवायला आला.
कोण आलाय? तर आज आली आश्लेषा आणि सिद्धू आणि आम्ही निघालोय बाहेर खायला. आश्लेषाला खूप भूक लागली आहे, सो आम्ही जातोय थोडंसं बाहेर. आणि आश्लेषा आज खूप खुश आहे, कारण जो माझा बेडरूम आहे ते खूप छान दिसलाय तिला. छान म्हणजे आम्ही थोडं डेकोरेटिव्ह केलं, because video बनवायला लागतात मला. आणि आता उन्हाचे जास्त व्हिडिओ बाहेर काढायला जात नाही कुठं, कारण उन्हामुळे कुठे जाता येत नाही. त्याच्यामुळे घरातच मी सेटअप केलाय खूप छान असा. आणि सेटअपचं क्रेडिट जातं रोहनला. रोहन
मला नको तू तुलाच दे तुझा क्रेडिट.
हो का? कारण आम्ही दोघांनी मिळून प्लॅन केला तसा, की आम्ही दोघांनी मिळून तो सेटअप सगळा चेंज केला, लाईट्स वगैरे आणि सगळंच. म्हणजे आमचा बेडरूम खूप छान सजवला आम्ही. आणि आता थोडंसं हॉलमध्ये पण थोडंसं चाललंय चेंजेस करायचे. सो let's see कैसा होत आहे. आणि आता जातो, पहिलं खाऊन येतो, मग बाकीचे प्लॅन्स ठरवू आपण. गाईज, आश्लेषा आपल्याला शिकवणार आहे चष्मा कसा घालायचा. धर माझा, तुला आता घालून दाखव.
चष्माच नाही आपल्याकडे. टाकशील ब्लॉग मध्ये.
टाक ना मग, तू शिकवतीस ना सगळ्यांना चष्मा कसा घालायचा.
बाटली चालली स्टिंगची बाटली चांगल्या भाई बोले की बाटली
बाप किती तुला किती नंबर आहे हा?
काय
चांगल्या भाई
ते तुला किती नंबर आहे हा?
चांगल्यामध्ये
जास्त आहे, लांबच आहे.
मला काही दिसतच नव्हतं डायरेक्ट मी लावल्यावर.
सिद्धू बोले,
तोंड दाखव तुझं, फेस दाखव.
नको, बरं नाही मला.
सिद्धू बोले काय आश्लेषा? सिद्धू काय बोले? देखा, मतलब किती पुढे चाललेत आमची लेकरं, बघितलं का?
काही कुत्रा दाखवून दे. अरे बाबा, त्याचं नाव काय?
काय म्हणले आश्लेषा, ऐकलं ना? व्हिडिओ टाकले मी.
बॉब आहे, बॉब.
गप गा नको टाकू बर का.
नगर पोटात आली भूक.
होय, आगरे अगं.
आम्ही दुपारी दोनदा गेला आल्यापासून,
सिद्धूच्या पोटात भूक नाही आली, आल्यापासून नुसती कळ मारती.
कळ मारते, कळ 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 कळ.
दोनदा गेला, घंटा घंटा ते बी.
हा ना, आल्यापासून सारखं जातं बाथरूम मध्ये बसतोय रोहन.
असं म्हणते का मग? टेन्शन टेन्शन.
हम्म टेन्शन मध्ये त्याला डायरेक्ट येते सारखी.
मी अभ्यास नाही केला.
रोहन, तुला काय म्हणायचं सिद्धू बद्दल?
हात धरा माझा आणि वर चला.
चला येड्यावाने साऱ्यांनी चला.
काय
गँगस्टर मग नंतर एक आला, याची त्याची सल्ला घ्यायला
आपल्याला उद्या कुठे जायचंय मग?
बघूयात, प्लॅन करू आज.
आवडत नाही मला.
आज रात्रीच करू.
मी डोक्यावर बसत नाही.
ए दिसलं याच्यात गाण्याला.
एवढे शिव्या देतो चीप,
एक नंबर नालायक भाऊ
एवढे
टाकणार आता.
माझा आतापर्यंतचा, माझा एक नंबरचा नालायक भाऊ म्हणलं का सिद्धू
एवढे शिव्या देतो चीप, असं करत
गाल
आहे.
एवढे शिव्या देतो चीप, एवढे शिव्या देतो देव.
घाबरा.
मॅगी हे चल जाऊ दे.
सिद्धूची मॅगी आली.
माझी मॅगी आली,
रोजचं चीज.
मॅगी एक काय
सिद्धूला आज जे ना पहिल्यांदा आमच्या समोर बसून व्हेज खावं लागणार आहे.
चीज नाही ते
सिद्धूला जमणार नाही नॉनव्हेज.
सगळे खाणार त्या त्या तोंडावर.
नॉनव्हेज जमणार नाही आज त्याला.
सगळे काय लागेल
तिने मला मंत्र मारून दिले.
फायनली याच्या तोंडाला पाणी सुटलंय, पण हे त्याच्यासाठी नाही, हे
मांगेर बाबांनी.
ते काय म्हणू?
फक्त माझ्यासाठी आणि आश्लेषासाठी आहे.
हा.
बिर्याणी
भात भात
गपरे तू सगळं खातो हळूहळू आणि भात भात म्हणतो.
नाही ताई, भात भातच चालू आहे.
हे बघा डाएटवरच
आता डाएट चौदाच केलं हिने मग.
मी नाही,
सिद्धू आल्यावर डाएट बीएट सगळं संपून जातं.
या सिद्धूमुळेच रोहनचा डाएट खराब होतोय.
मी त्याच्यामुळे महिन्यातून एकदा येतो ना, महिन्यातून एकदा येतो ना त्याच्यामुळं.
दरवेळेस आले का रोहनला बिर्याणी खायला लावतो.
भैया कचुंबर देऊ ना थोडा.
काय
हे कचुंबर इकडं.
कचुंबर राहू दे ना, थांब ना, मी वेगळा घेतो ना खाना.
कचुंबर कोशिंबीर ना रे, कचुंबर काय?
कचुंबर
What is this kachumber?
त्यांच्या भाषेत म्हणते.
गपे.
तुला बरी भाषा माहित तरी.
अरे मियाँ मेरे को नहीं मालूम होगा तो किसको मालूम होगा रे.
कचुंबर.
दे माझ्याकडे नंबर त्याचा.
हा सिद्धू काय झालं?
वो जो
<laughs>
गार्डन
भर गया, भर गया ना
काय फरक्या म्हणजे मग आले जिमून आल्यालाच खाल्लं होतं.
तेरा, भर गया क्या?
जिमून आल्यालाच
मेरा मैं बकासूर हूँ.
<laughs> आता आता तुला माहिती आहे काय होणार आहे? सिद्धू का पेट भर गया, अभी घर जाके
घर जाके अभी प्रसाद है.
नालायक आहे एक नंबर. ते बघ कसं करते बघ बदकवाणी.
मंद बदक मी
<laughs>
मंद बदक मंद बदक मंद बदक मंद बदक.
मजा आहे.
एक माझं एक तुझं, या दोघांना नाही द्यायचं, पटापट पिऊन घे.
ते यायच्या पहिले घेऊन घेते.
<laughs> सिद्धू पोटातून बाहेर काढ. <laughs> इकडे आमच्या इकडे विरानी कॅफे मस्तपैकी, त्यांच्याकडे खूप हा हा सगळं टेस्टी आहे इकडं.
टेस्टी आहे, टेस्टी आहे.
टेस्टी you know what, सगळं काही खाऊन सुद्धा सिद्धूला खायचे मोमो. त्याला सांगितले नॉनव्हेज नको खाऊ, नाही पण त्याच्या नॉनव्हेज मध्ये जास्त जीव आहे, पण बिचाराला आज नॉनव्हेज नाही खायला भेटलं, तो व्हेज मोमो आणायला गेलाय रोहन आणतो, त्याच्यामुळे आम्ही दोघी पटापटा पिऊन घेतोय अर्धा अर्धा.
त्यांनी नाही खाल्लं. हा, कसं आहे ब्लू?
ट्राय कर.
हम्म
सारखंच आहे.
थोडं टेस्ट वेगळी आहे, मस्त आहे.
हा. हे थोडं आंबट खाते.
आहे आंबट खट, तुझं आहे आंबट.
किती गरीब सारखं वाटतं.
मैं गरीब हूँ. What is this?
ठीक आहे, हे ट्राय कर.
धन्यवाद मंडळामध्ये एक स्नॅप घेऊन द्या आता.
हे नाही रे, टेस्टी आहे, टेस्टी आहे.
ट्राय तर कर आधी.
नाही, हे रे बात.
हे
या बात. स्नॅप देने दोस्त यार मेरे को.
मुलगी. आम्ही खाल्ले पिल्ले आणि घरी निघालोय, कारण आमच्या दोघी मुलींना अजून जेवण द्यायचं आहे आम्हाला. आणि त्यांचंही जेवण घेतले. आज त्यांना पेडिग्री आहे. रोहन शेट चालवतात गाडी. रोहन आलाय सिद्धूला सोडून घरी. तुम्हाला सांगितलं होतं तुला पटकन घरी जावं लागणार आहे. गेलाय सिद्धू घरी, सो आम्ही जातोय. आता बघू, आमचा एखादा भूताचा पिक्चर बघायचा प्लॅन आहे किंवा वेगळा पिक्चर.
त्यामुळे आम्ही एवढं जल्दीच चाललो.
त्याच्यामुळे आम्ही एवढं पटकन चाललोय. तुला आज घरात छान का वाटलं मला सांग?
डेकोरेशन एकदम भारी, असं एस्थेटिक वाटते.
भारी ना? छान वाटलं पहिल्यापेक्षा. ए भाऊ, ए भाऊ, वाढू नको रे, वाढू नको रे, वाढू. भांडणं झाली मित्रांनो इथं. त्यांना समजून घ्या, छोटी मोठी भांडणं होतात. आता एरियामधली भांडणं असतात ती.
चलते.
हा, चलतं रहता रहता इतना उसका कुत्ता भी मुत्ता ना. ठीक आहे, आलोय आता आम्ही आमच्या घर घराकडे. बघू थोड्या वेळाने सांगते कुठला पिक्चर बघणार आहे.
ये कोणती ॲटिट्यूड आहे?
What is दिस पात्रेपणा? अरे आग्र्या रोहन, काय होतं याला? खाली बघ ना काय होतंय. हे बघा किती छान डेकोरेशन केले.
अपना वीर सिद्धू मूसेवाला फॅन, अपना वीर सिद्धू मूसेवाला फॅन. गाणा गाणा बोल के दिखा सिद्धू मूसेवाला. हा आमच्याकडे रस्त्यावर आम्हाला सापडलाय. आम्हाला त्याचा काही संबंध नाहीये.
आमचा आणि आता काय संबंध आहे? गाईस, तुम्हाला डेकोरेशन कसं वाटले कमेंट मध्ये नक्की सांगा. काय त्यात नाही घेत. कसा खाण्यावर आणि कसा चाललाय डाएट. रातभर डाएटच फॉलो करायचं आहे आम्हाला.
आल्यालाच मोसंबी खाल्ला.
आणि ते बी खातोय चाकूने. लावलाय भूताचा पिक्चर.
हे पण करतो ब्लॉग तुझं पण.
सो फायनली पिक्चर संपलाय. मस्त पिक्चर होता, भूताचा पिक्चर होता. कार्ड्सवरती होतं सगळं काही. तुम्ही पण बघा, बघायचं असेल तर नेटफ्लिक्सला. सो आता खूप झोप आली. आश्लेषा खूप घाबरती, त्याच्यामुळे मला आता झोपावं लागते गपचूप. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, sweet dream, take care.